1 किलो प्रमाणात बरोबर 150 पापड कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी छान असे बबल्स आलेले पापड तुम्हाला बनवायचे असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तुम्ही एकटे जरी असाल तरी दिवसातून 1 किलो पापड अगदी इझिली कसे लाटायचे याची ट्रिक मी इथे दिलेली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
तर इथे मी घेतली अर्धा किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ. तुम्ही फक्त उडदाची डाळ देखील वापरू शकता. डाळींवरती बऱ्याच प्रकारचे धुळीचे कण असतात, घाण असते, त्यामुळे इथे मी कापडामध्ये टाकून ती अशा प्रकारे रगडून ती छानपैकी स्वच्छ करून घेते. तुम्ही हवं तर ओल्या कापडामध्ये तिला पुसून देखील घेऊ शकता किंवा डाळ धुवून त्यानंतर ती व्यवस्थित सुकवून घ्यायची आहे उन्हामध्ये, त्यानंतर तुम्ही त्याचं पीठ बनवून पापडासाठी वापरू शकता. तर आता दोन्हीही डाळ मी अशाच प्रकारे छान रगडून त्या स्वच्छ करून घेणार आहे. तर इथे मी अर्धा अर्धा किलोचं समप्रमाण घेतलेलं आहे दोन्ही डाळींचं. तर तुम्ही कुठलीही डाळ जास्त प्रमाणात घ्या आणि एक डाळ कमी प्रमाणात घेऊन अशा प्रकारे 1 किलोचं प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे. तर दोन्ही प्रमाण मी इथे सारखेच घेतले, अर्धा किलो मुगाची डाळ आणि अर्धा किलो उडदाची डाळ. मुगाच्या डाळीमुळे पापडाला एकदम छान पिवळसर कलर येतो. तर आता डाळींवरची जी घाण आहे, जी धूळ आहे ती अशा प्रकारे या कढाईमध्ये साचलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे डाळ शक्यतो स्वच्छ अशा प्रकारे तुम्ही साफ करून घ्यायची, जेणेकरून पापड तुमचे छान प्रकारे कलरफुल येतील आणि छान असे होतील, काळसर पडणार नाहीत. तर घरच्याच गिरणीमध्ये मी इथे ते दळून घेते. ज्या गव्हाच्या चाळणीने गहू दळून घेतो त्याच चाळणीने इथे मी पापडासाठी ही डाळ दळून घेते. तर अशा प्रकारे आपलं पापडासाठीचं पीठ इथे रेडी आहे. ते मी सुजीच्या चाळणीने चाळून घेते, जेणेकरून कुठलेही कण त्याच्यामध्ये राहायला नको आणि आपल्याला पीठ मळण्यामध्ये काही गडबड व्हायला नको. त्यामुळे अशा प्रकारे इथे गाळून घ्यायचे आणि वजनी प्रमाणामध्ये इथे मी बरोबर 1 किलो अशा प्रकारे पीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी एका कढाईमध्ये मी हलकंसं तेल टाकून ते कढाईला कोट करून घेणार आहे, जेणेकरून जे पीठ आपण भिजवणार आहोत ते कढईला जास्त चिकटणार नाही. आणि एक पॅकेट जे आहे रामबंधूचं ते मी इथे घालते. 1 किलोच्या पापडासाठी एक पॅकेट रामबंधू मसाल्याचं हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर आता ह्यामध्ये हलकंसं चिमूटभर सोडा घालायचा आहे. तर ही एक सिक्रेट आहे, हा सिक्रेट पदार्थ आहे जो आपण ह्यामध्ये घालणार आहोत. त्यामुळे तुमचे पापड एकदम खुसखुशीत आणि एकदम झटपट लाटून देखील होणार आहेत. आता ह्यामध्ये जवळपास 1 ग्लास मी पाणी टाकले आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेते, जेणेकरून मसाल्याच्या गुठळ्या राहणार नाहीत आणि आपला जो पापडाचा पीठ आहे किंवा जो पापडाचा आपण मसाला बनवणार आहोत त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाहीत आणि हे मिश्रण जे आहे मसाल्याचं ते सगळ्या पिठाला बरोबरीने लागेल. तर वजन करून घेतलेलं 1 किलो प्रमाणाचं पीठ इथे आपण यामध्ये टाकतोय आणि हे व्यवस्थित आता हाताने मिक्स करून याची कणिक भिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर पीठ भिजवलं तर बरोबर तुमचे 130 ते 140 पापड नक्कीच बनतील, तेही एकदम छान खुसखुशीत आणि एकदम असे पातळसर, कुठेही फाटणार नाही, कुठेही तडा जाणार नाही असे पापड बनतात. तर कणिक भिजवून झाले की त्यावरती तेल लावून घ्यायचे आणि हे आपल्याला जवळपास 1 तास तरी तिंबत ठेवायचे आहे. तुम्हाला तिंबत ठेवायचं नसेल तर ते छान रगडून मळून घ्यायचे. जर तुम्हाला तिंबत ठेवायचं नसेल तर तुम्ही अशा प्रकारे लगेचच त्याच्यावरती प्रोसेस करू शकता. इथे मी मुसळी घेतलेली आहे आणि त्याने व्यवस्थित हे पीठ ठेचून घेते, जेणेकरून ते एकजीव होईल आणि पापड जे आहेत एकदम छान होतील. अगदी तुम्ही एकटे जरी असाल तरी दिवसभरात 1 किलोचे पापड एकदम इझिली तुम्ही लाटू शकता. ते कसे लाटायचे किंवा त्यासाठी काय करायचं हे मी पुढे सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचा एक भाग व्हा. तर इथे मी पीठ मळून झाल्यानंतर थोडासा त्यातला एक गोळा घेतला आहे, त्याला तेल लावून आता हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, ओढून घ्यायचं आहे. पीठ हे लवचिक बनेल इतपत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. अशा प्रकारे पीठ ओढल्याने प्रत्येक पार्ट किंवा प्रत्येक भाग हा पिठाचा छान लवचिक बनतो. जेव्हा हे पीठ लवचिक बनायला येतं तेव्हा ते इझिली स्प्रेड होतं, तुम्हाला जास्त त्याच्यावरती फोर्स द्यायची गरज नसते. तर हे बघा, एकदम इझिली हे स्प्रेड होतं, एकदम इझिली हातामधनं सुटतंय. तर अशा प्रकारे इथे पीठ आपलं रेडी आहे. एकाच वेळेस पूर्ण पिठाचा गोळा घेऊन तो असा लवचिक न करता तुम्ही फक्त छोटे छोटे तुकडे घेऊन अशा प्रकारे त्याच्या लाट्या बनवून घेऊ शकता, तो लवचिक बनवून घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही जेव्हाही पापड कराल तेव्हा ते तुम्हाला लाटायला अवघड जाणार नाहीत, एकदम सोप्या पद्धतीने लाटल्या जातील. तर लाट्या पाडण्यासाठी अशा प्रकारे त्याला त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून एकसारख्या त्या पडल्या जातील आणि सगळे पापड देखील सारखे आकाराचे होतील. तर आता दोऱ्याच्या साहाय्याने तुम्हाला हवे तितके जाड किंवा छोटे किंवा मोठे लाट्या बनवून घ्यायच्या आहे. तुम्ही जितक्या छोट्या लाट्या बनवाल तितकेच तुमचे पापडही जास्तीचे बनतील आणि तुमचे पापड फाटणार नाहीत, यासाठी मी सुद्धा एक ट्रिक देणार आहे.
तर संपूर्ण लाट्या बनवून झाल्या की त्याला तेल अजिबातच लावायची इथे गरज नाही आहे. त्यासाठी त्या एका प्लास्टिकच्या पेपरमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून ठेवायचे आहे, जेणेकरून त्या सुकणार नाहीत आणि तेल देखील इथे लावायची तुम्हाला गरज नाही आहे. तर आता आपण बघूया की पापड कसा बनवायचा. त्यासाठी हलकंसं एक बोटभर तेल लाटीला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते पिठामध्ये बुडवून त्याची पापड लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर पापड बनवाल तर एकदम इझिली लाटले जातील आणि एकदम इझिली ते स्प्रेड होतात. आणि अशा प्रकारे तेल आणि पीठ तुम्ही जर एकत्र लावलं तर पापड हा कुठेही चिरत नाही, कुठेही फाटत नाही आणि अगदी हलक्या हाताने देखील तो एकदम छान बनतो. आणि तुम्ही एकटे असाल ना तरी देखील तुम्ही दिवसभरात अशा पद्धतीने 1 किलोचे पापड सहज करू शकता. इथे एकदम छोट्या लाटीमध्ये देखील एकदम मोठा असा पापड तयार होतो, कुठेही काचलेला नाही आहे, अगदी ट्रान्सपरंट हा पापड दिसतोय. तुम्ही बघू शकता पेपरवरती टाकल्यानंतर पेपरच्या खालचे सर्व अक्षरं देखील एकदम सुटसुटीत दिसत आहे. तर अशा प्रकारे लाटून झाले की ते लगेच पेपरवरती किंवा एखाद्या कापडावरती ठेवायचे आणि त्याला सुकण्याला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ते पटकन सुकतात. वरच्या साईडने सुकले की खालची साईड पलटवून टाकायची आणि ते पापड व्यवस्थित घरामध्ये सुकवून घ्यायचे तुम्ही ज्या दिवशी लाटतात त्या दिवशी. आपण सुरुवातीला जो पापड मसाला वापरलेला आहे तर तुम्ही तो ग्राइंड करून देखील घेऊ शकता किंवा मुसळीने कांडून देखील घेऊ शकता, जेणेकरून जे मिरे वगैरे आहेत ते तुमच्या पापडामध्ये येणार नाहीत आणि पापड फाटणार नाहीत, चिरणार नाहीत. तर अशा प्रकारे आपण सगळे पापड लाटून घेणार आहोत. अगदी पापड लाटताना सगळ्यांचाच हातभार त्यामध्ये लागतो, तर आमच्या पिल्लाचा देखील हातभार इथे लागलेला आहे आणि आमचे पापड मस्तपैकी छान रेडी झालेले आहेत. तर आदल्या दिवशीचे पापड दुसऱ्या दिवशी सकाळी अर्धा तास, फक्त अर्धा तास उन्हामध्ये सुकवून घ्यायचेत आणि ते जेव्हा पूर्णपणे सुकतील ते अदलून बदलून टाकायचेत. खालची बाजू आणि दोन्ही बाजूने छानपैकी ते सुकवून घ्यायचेत, वाळवून घ्यायचेत, त्यांना ऊन दाखवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे 1 किलोच्या प्रमाणामध्ये इथे आपले 145 पापड रेडी आहेत. तेही ते आकार तुम्ही त्याचा बघू शकता की कशा प्रकारचा आकार आहे. अगदी मोठे मोठे छान ट्रान्सपरंट असे पापड इथे आपले रेडी आहेत.